ज्यांच्या अर्धा तास चर्चा आहेत त्या सदस्यांनी प्रश्न विचारण्यासाठी येऊन बसलं पाहिजे. आता जर सदस्य नसतील आणि त्यांना जर या अर्धा तास चर्चेचं गांभीर्य नसेल तर लॅप्स करा.
आता ज्यांच्या चर्चामध्ये ज्यांची नावं आहेत अर्धा तास चर्चेमध्ये ते सदस्य नाहीत पण मंत्री आहेत, आणि ज्यांचं नाव आहे म्हणजे सदस्य आहेत त्यांचे मंत्री नाहीत, तर असं आहे साधारणपणे.
माझी आपल्याला विनंती आहे की सभागृहाची वेळ ही ठरवलेली असते, सभागृहाचं कामकाज हे वेळेत सुरू होतं. ज्यांच्या अर्धा तास चर्चा आहेत त्या सदस्यांनी प्रश्न विचारण्यासाठी येऊन बसलं पाहिजे. आम्ही याचं ब्रीफिंग 2-2 3-3 दिवस घेतो, अर्धा तास चर्चा पुढे जातात. आज सकाळी आपण स्पेशल सिटिंगमध्ये लावलेले आहेत. आता जर सदस्य नसतील आणि त्यांना जर या अर्धा तास चर्चेचं गांभीर्य नसेल तर लॅप्स करा. आणि ह्या पुढे पुढे जाऊन रोज ब्रीफिंग घेऊन त्या अर्धा तास चर्चा होतच नाहीत.
आता ज्यांच्या चर्चामध्ये ज्यांची नावं आहेत अर्धा तास चर्चेमध्ये ते सदस्य नाहीत पण मंत्री आहेत, आणि ज्यांचं नाव आहे म्हणजे सदस्य आहेत त्यांचे मंत्री नाहीत, तर असं आहे साधारणपणे. बघा काय काय देऊ, काय सांगू. सभागृहाचं कामकाज 15 मिनिटांसाठी स्थगित करण्यात येते.